ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अमळनेर नगरपालिकामध्ये सत्तापालट झाल्याने मक्तेदारांचे धाबे दणाणले. बहुतांश मक्तेदार हे अनिलदादांच्या गटातील आहेत. शहरात विविध कामांचे ठेकेदार आहेत. सर्व कामे प्रशासक तुषार नेरकरला मॅनेज करून घेण्यात आली आहेत. गेल्या दहा वर्षात कोट्यावधीचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात आलाय. या सर्व फायलीची चौकशी होणार आहे, तर काही मक्ते रद्द केले जाणार आहेत. शंकास्पद बिले थांबविण्यात येणार आहेत. यामुळे नव्या वादाला तोंड फुटणार आहे. नगरपालिका कर्मचारी वेळेत येत नाही, त्यांचे थंब मशीन पुन्हा सुरू होणार आहेत, तर कर्मचाऱ्यांना दर्शनी भागात ओळखपत्र लावावे लागणार आहे. बेशिस्त झालेली नगरपालिकेला शिस्त लावण्याचे आव्हान नूतन नगराध्यक्षा नाम पेलावे लागणार आहे. नगराध्यक्ष, आमदार, खासदार हे तीन पक्षाचे आहेत. तिघेही विरोधी असल्याने काम करणे सोपे राहणार नाही. तरीही शिरीष चौधरी एकनाथ शिंदे गटाचे असल्याने नगरविकास खात्यातून बऱ्याच योजना आणणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. त्यामुळे अमळनेरकरांना विकास कामे दिसतील. नवीन वर्षात काय घडामोडी होतात याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.